मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. एकवीस ऑगस्टला गुरुवारी आहे गुरुपुष्य अमृतयोग. ज्या दिवशी पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते त्याला गुरुपुष्य अमृतयोग असे म्हणतात. आणि गुरुवारी गुरुपुष्य अमृत योगाची सुरुवात ही सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांपासून होणार आहे, तर उत्तर रात्री बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत गुरुपुष्य अमृत योग हा असणार आहे. तर ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे ते दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. गुरुपुष्य अमृत योगावरती कुठलंही शुभ कार्य करणे हे अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. त्यामुळे दासगणू महाराजांनी गुरुपुष्य अमृत योगाची महती श्री गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितले आहे की गुरुपुष्य अमृत योगावरती जो गजानन विजय ग्रंथाचं पारायण करेल एक आसनी बसून त्याच्या कसल्याही अडचणी असोत त्या दूर होतील, त्याच्या संपूर्ण मनोकामना ह्या पूर्ण होतील. हे हे दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथामध्ये लिहून ठेवलं आहे. त्यामुळे ज्यांच्या जीवनामध्ये खूप अडचणी आहेत, म्हणजे कुणाचं लग्न जमत नाही किंवा घर होत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, प्रगती होत नाही, नव नोकरीमध्ये प्रगती होत नाही किंवा असंख्य अशा प्रत्येकाच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या अडचणी असतात, कुणाचं आजारपण आहे ते दूर होत नाही, मग अशा वेळी गुरुपुष्य अमृत योगावरती तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं एक आसनी पारायण हे जरूर करावं. गुरुपुष्य अमृत योग हा अत्यंत शुभ योग आहे. तो अमृत योग हा योगांचा राजा मानला गेलेला आहे. त्यामुळे श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे गुरुपुष्य अमृत योगावरती एक आसनी एका बैठकीमध्ये नक्की करावं. तुमच्या जीवनामध्ये खूप अडचणी आहेत, अशक्य वाटणाऱ्या अडचणी आहेत, म्हणजे तुम्ही सर्व काही करून थकलात, हारलात, परंतु तुम्हाला त्यामध्ये जर काही यश येत नसेल तर तुम्ही आवर्जून श्री गजानन विजय ग्रंथाचं गुरुपुष्य अमृत योगावरती एक आसनी पारायण करावं. हे पारायण करायच्या अगोदर महाराजांना संकल्प बोलावा, त्यानंतर आपली इच्छा सांगावी, महाराजांना प्रार्थना करावी की तुम्ही हे पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि त्यानंतर पारायणाला सुरुवात करावी. गजानन विजय ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि हे संपूर्ण एकवीस अध्याय आपल्याला एका आसनी एका बैठकीमध्येच वाचायचे असतात, म्हणजे मध्ये उठायचं नाही. पाणी जरी तुम्हाला प्यायचं असलं तर तुम्ही बसल्या बसल्या एक दोन घोट पाणी प्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही पारायण हे करायचं आहे. पारायण करायच्या अगोदर तुम्हाला सेपरेट तुम्हाला पूजेची मांडणी करायची असेल तर चौरंग किंवा पाटावरती तुम्ही सेपरेट पूजेची मांडणी करू शकता. अगोदर दिवा लावून घ्या, दिवा प्रज्वलित करून घ्या, त्यानंतर महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करून घ्या. पाण्याने, दुधाने, दह्याने, पंचामृताने जर का तुम्ही अभिषेक करत असाल तर पंचामृतामध्ये पाच वस्तू घ्यायच्या आहेत. दूध, दूध, तूप, मध, दही आणि साखर ह्या पाच वस्तू घ्यायच्या आहेत. परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. मूर्तीला स्वच्छ पुसून मूर्तीला फुले अक्षदा अर्पण करा, धूपदीप ओवाळा. त्यानंतर फोटो जर का असेल तर फोटोला स्वच्छ पुसून फोटोला अक्षदा अर्पण करा, फुले अर्पण करा. आणि तुम्ही जर का पूजेची मांडणी करणार असाल तर मग कलशाची स्थापना करा. कलश कसा स्थापन करायचा आहे असे देखील कमेंट होतं की कलशाची कशी स्थापना करायची आहे. जसं आपण नॉर्मल कलशाची स्थापना करतो तशीच कलशाची स्थापना करायची आहे. तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्ही अक्षदा टाका, अक्षदा म्हणजे थोडीसे तांदूळ टाका, एक रुपयाचा सिक्का टाका, त्यानंतर सुपारी टाका, फूल टाका, हळदी कुंकू टाका आणि विड्याची पाने, पाच विड्याची पाने ठेवायची आहे आणि नारळ ठेवायचा आहे. आणि हा कलश स्थापन करायच्या अगोदर खाली थोडंसं तांदूळाने स्वस्तिक काढा आणि त्यावरती मग तुम्ही हा कलश ठेवा. पोथीला देखील हळदी कुंकू फुले अक्षदा अर्पण करून नंतर मग तुम्ही तुमच्या पारायणाला सुरुवात करू शकता. किंवा तुम्हाला जर का सेपरेट पूजेची मांडणी करायची नसेल तर मग आपल्या देवघरामध्ये महाराजांची मूर्ती असतो, फोटो असतो, तर तुम्ही तिथे देवघरामध्ये देखील तुम्ही तुमचं पारायणाची सुरुवातही करू शकता. तर हे पारायण करण्यासाठी सहा ते सात तास लागतात. त्यानुसार मग तुम्ही तुमचं व्यवस्थित तुम्हाला ज्यावेळी ॲडजस्ट होईल, ज्यावेळेस तुम्हाला डिस्टर्बन्स होणार नाही यावेळेमध्येच तुम्ही पारायण करा, कारण का संपूर्ण दिवस गुरुपुष्य अमृत योग हा असणार आहे. त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला ज्यावेळी डिस्टर्बन्स होणार नाही त्यावेळेस मग तुम्ही तुमचं पारायण करू शकता. जे वर्किंग आहेत तर त्यांनी मग हाफ डे वगैरे घेऊन स्त्री किंवा पुरुष दोघांनी पारायण जर का करायचं असेल तर हाफ डे घेऊन मग तुम्ही संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये तुम्ही तुमचं जर का चार पाच वाजेपासून जरी तुम्ही तुमच्या पारायणाला सुरुवात केली तरीसुद्धा तुमचं गुरुपुष्य अमृत योग संपण्याच्या अगोदर तुमचं पारायण पूर्ण होते. शक्यतो म्हणजे गुरुपुष्य अमृत योग संपण्याच्या अगोदरच पारायण करावं, म्हणजे असं नाही की एखादा अध्याय राहिला, आपण तसं मग ॲडजस्टमेंट करून थोडंसं प्लॅनिंग करून मग तुम्ही तुमचं पारायण करा. म्हणजे एखादा अध्याय राहिला आणि गुरुपुष्य अमृत योग संपला असं करू नका. गुरुपुष्य अमृत योग संपण्याच्या अगोदरच आपल्याला पारायण हे पूर्ण करायचं असते. किंवा ज्या हाऊस वाईफ आहेत तर मग त्या दिवसभरामध्ये जेव्हा त्यांना वेळ मिळेल त्यावेळी तुम्ही पारायण करू शकता. लग्नाचे मुलं मुली आहेत मग त्यांना एवढं काही टेन्शन नाही, ते त्यांचं दिवसभरामध्ये कधीही पारायण करू शकता. मग पारायण झाल्याच्या नंतर तुम्ही बावन्नी म्हणू शकता, महाराजांचं अष्टक म्हणू शकता आणि आवर्जून तुम्हाला गणगण गणात बोते या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. एकशे आठ वेळेस जप करायला काही वेळ लागत नाही, एक माळ घेण्यासाठी अगदी पाच मिनिटांमध्ये होऊन जातो. तर पारायण झाल्याच्या नंतर लगेचच एकशे आठ वेळेस गणगण गणात बोते या मंत्राचा जप करा. म्हणजे आपण जे पारायण करतो त्याची आपल्याला खूप सुंदर पद्धतीने फलश्रुतीही मिळते. नंतर गणपतीची आरती करा, त्यानंतर गजानन महाराजांची आरती करा आणि महाराजांना नैवेद्य दाखवा. नैवेद्य आपल्याला माहिती आहे की पिठला भाकरीचा नैवेद्य महाराजांना खूप आवडतो. पिठलं भाकरी ठेवा, हिरव्या मिरचीचा ठेचा ठेवा किंवा मिरची ठेवा. त्यानंतर आवर्जून कुठलाही एक गोड पदार्थ महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवा. त्यानंतर वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतो. शक्यतो उठायचंच नाही, परंतु आता खूप अर्जंट वॉशरूमला जायचं आहे मग त्यावेळेस फक्त तुम्ही एक वेळेस उठा, परंतु तुम्ही मनाशी असं ठाम करून घ्या की एक आसनी पारायण म्हणजे एका बैठकीतच पारायण करायचं आहे, उठायचं नाही. आणि होते ते म्हणजे आपण जर का श्रद्धेने श्री गजानन महाराजांना प्रार्थना करून श्रद्धेने जर का आपण पारायण केलं तर आपलं पारायण होते. सहा ते सात तास कुठे जातात आपल्याला कळतसुद्धा नाही आणि आपलं पारायण पूर्ण होते. त्यामुळे अत्यंत श्रद्धेने तुम्ही गुरुपुष्य अमृत योगावरती श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. दाखवल्याच्या नंतर तो नैवेद्य थोडा वेळ महाराजांच्या समोर तसंच राहू द्या, म्हणजे अर्धा एक तास तुम्ही तो नैवेद्य तसंच राहू द्या आणि घरातल्या सगळ्यांनी मग प्रसाद म्हणून तो नैवेद्य ग्रहण करा. आणि नैवेद्य दाखवल्याच्या नंतर मग तुम्ही तुमचं जेवण हे करून घ्या.
तर अशा पद्धतीनं गुरुपुष्य अमृत योगावरती श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं जाते. आता समजा लग्नाचे मुलं मुली आहेत त्यांनीच पारायण करावं, आईवडिलांनी त्यांच्यासाठी पारायण करू नका. मुलामुलींनी ज्यांना काही अडचणी आहेत जीवनामध्ये त्यांनीच पारायण करावं. फक्त कोणी जर का आजारी व्यक्ती असेल मग त्या कंडिशनमध्ये त्यांना पारायण करायला जमणार नाही तर मग त्यांच्यासाठी दुसऱ्या कोणी पारायण केलं तरीसुद्धा चालते. परंतु लग्नाचे मुलं मुली आहेत, कुणाला घर घ्यायचं आहे, कुणाच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करायच्या आहेत तर त्या व्यक्तीने स्वतः पारायण हे करावं. आईवडिलांना मुलांच्यासाठी पारायण करायचं आहे तर मग मुलांनी देखील पारायण करावं आणि आईवडिलांनी देखील पारायण करावं, असं त्यांनी सोबत सोबत गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं तरीसुद्धा चालते. परंतु दुसऱ्याच्यासाठी ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी आहेत त्या स्वतःच त्या व्यक्तीने पारायण हे करावं गुरुपुष्य अमृत योगावरती एक आसनी एका बैठकीमध्ये. जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त पारायण करता आहात म्हणजे तुमच्या जीवनातल्या ज्या अडचणी आहेत ते दूर होण्यासाठी जर तुम्ही पारायण करत आहात तर मग तुम्हाला श्री गजानन विजय ग्रंथाचं म्हणजे मोठ्या ग्रंथाचंच पारायण करावं लागेल. परंतु महाराजांची सेवा करायची आहे, भक्ती करायची आहे, गुरुपुष्य अमृत योग आहे, बसायला जमत नसेल, एवढा वेळ वेळ महाराजांची बसून सेवा होणार नाही तर मग तुम्ही छोट्या ग्रंथाचं पारायण केलं तरीसुद्धा चालते. परंतु परत एकदा सांगते की तुम्ही जर का संकल्पयुक्त सेवा करत असणार म्हणजे तुमच्या जीवनातल्या अडचणी दूर तुम्हाला करायच्या असतील तर मग तुम्हाला मोठ्या ग्रंथाचंच पारायण करावं लागेल. जो श्री गजानन विजय ग्रंथ आहे दासगुरू महाराजांनी जो लिहिला आहे त्या ग्रंथाचंच तुम्हाला पारायण करावं लागेल. परंतु आता काही वयोवृद्ध व्यक्ती आहेत त्यांना बसणं होत नाही, मग अशा वेळी त्यांना महाराजांची सेवा करायची इच्छा तर असते, गुरुपुष्य अमृत योग हा आहे, मग असं मनामध्ये हे हुरहुर लागते की आपण महाराजांची काही सेवा करू शकत नाही, मग त्या कंडिशनमध्ये तुम्ही छोट्या ग्रंथाचं म्हणजे जी पारायणाची पोथी आहे ती पोथी तुम्ही वाचली तरीसुद्धा चालते गुरुपुष्य अमृत योगावरती. म्हणजे भरपूर अशा कमेंट येतात की मग तो ग्रंथ वाचला तर चालेल का? हो, तुम्ही जर का संकल्पयुक्त सेवा तुम्ही करत नसाल तर मग तुम्ही त्या ग्रंथाचं वाचन करा. म्हणजे आता तुम्हाला बसताच येत नाही किंवा काही अडचणी आहेत तर मग तुम्ही त्या ग्रंथाचं पारायण हे करू शकता. किंवा ज्यांच्याकडून काहीच जमणार नाही त्यांनी आवर्जून गजानन बावनीचं वाचन करावं, त्यासोबतच गजानन स्तोत्राचं देखील तुम्ही वाचन करू शकता किंवा गणगण गणात बोते या हा मंत्र जप देखील तुम्ही आवर्जून एकशे आठ वेळेस गुरुपुष्य अमृत योगावरती घ्या. महाराजांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आता कुणाला जमणारच नाही पारायण करायला तर मग तुम्ही गणगण गणात बोते ह्या मंत्रा या मंत्राचा देखील तुम्ही मंत्र जप हा करू शकता गुरुपुष्य अमृत योगावरती. अखंड नामस्मरण श्री गजानन महाराजांचं गुरुपुष्य अमृत योगावरती करण्याचा नक्की प्रयत्न करावा. श्री गजानन महाराजांची आपल्यावरती अखंड कृपा राहण्यासाठी, आपल्या घरावरती अखंड कृपा राहण्यासाठी गुरुपुष्य अमृत योगावरती तुम्हाला ज्या ज्या सेवा जमतील त्या त्या आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या जीवनातल्या अडचणी नक्कीच दूर होतील. महाराजांची कृपा सदैव तुमच्यावरती राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. जय गजानन. धन्यवाद.